गगनबावडा तालुक्यामध्ये गेले चार दिवस मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे कातळी, सांकशी, पळसंबे, अंदूर, रुपेवाडी, नारळेवाडी, मांडुकली, वेतवडे इत्यादी बंधारे पाण्याखाली गेले आहेत. तर खोकुर्ले, शेनवडे, मांडुकली व लोंगी किरवे या ठिकाणी रस्त्यावर पुराचे पाणी आल्यामुळे वाहतुकीसाठी रस्ता बंद करण्यात आला आहे.
गगनबावडा तालुक्यामध्ये गेले तीन चार दिवस अतिमुसळधार पाऊस सुरू असून गगनबावडा तालुक्यामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासात तीनशे पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. हंगामी पर्जन्यमान चार हजार तीनशे पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. दरम्यान अंदूर, वेसरफ व कुंभी मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेला असून धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. कुंभी धरण क्षेत्रातून दोन हजार नऊशे दहा, कोदे धरण एक हजार नऊशे अठरा, अंदूर आठशे, वेसरफ आठशे व या धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. या विसर्गामुळे ठिकठिकाणी रोडवर पाणी आल्याचे चित्र दिसत आहे. तर काल रात्रीपासून गगनबावडा राज्यमार्ग वाहतुकीसाठी बंद झाला असून गगनबावडा राज्यमार्गावर मांडुकली, किरवे, लोंगे, खोकुर्ले, शेनवडे या ठिकाणी पुराचे पाणी आल्याने वाहतूक बंद झाली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून काल रात्री दहा वाजता पोलीस प्रशासनाकडून वाहतुकीच्या ठिकाणी रोडवरती बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. तसेच नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार, मी महादेव कांबळे. गगनबावडा तालुका हा कोल्हापूर जिल्ह्याचा चेरापुंजी म्हणून ओळखला जातो आणि या ठिकाणी गगनबावडा तालुका हा अ, मिनी महाबळेश्वर म्हणून या ठिकाणी गगनबावडा प्रसिद्ध आहे. आणि गेले तीन महिन्यापासून पावसाची जी संततधार चालू आहे त्यामुळे अ, जनजीवन जे आहे ते गगनबावडा तालुक्यामधले जनजीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. आणि पाण्याची पातळी जी आहे ते कुंभी नदीचे जे पात्र आहे त्या कुंभी नदीच्या पात्रातील पाणी पूर्णतः रोडवरती आलेलं आहे. आणि गगनबावडा कोल्हापूर हा राज्यमार्ग आहे आणि या राज्यमार्गावरती पाण्याची पातळी पूर्णतः वाढत्याचा कल दिसत आहे आपल्याला.
नमस्कार. आज किरवे गगनबावडा रोडवरती अ, तीन ठिकाणी एकूण पाणी आलेलं आहे. गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये गगनबावडा तालुक्यामध्ये अतिवृष्टी होत आहे. त्याचबरोबर किरवे म्हसोबा मंदिर येथे पाणी आलेलं आहे. त्याचबरोबर मार्गेवाडी येथे आलेलं आहे, मांडुकली येथे व खोकरली येथे आलेलं आहे. तरी पोलीस प्रशासनातर्फे योग्य ते बंदोबस्त नेमलेला आहे. तसेच पोलीस प्रशासन तसेच आदरणीय तहसीलदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा योग्य ते सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर लोकांनी सुद्धा नागरिकांनी जबाबदारीने आपली काळजी घ्यायची आहे. तसेच पोलीस प्रशासनातर्फे व महसूल प्रशासनातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येते की की आप- पुराच्या पाण्यामध्ये हुल्लडबाजी व कोणतीही अनुचित घटना घडू नये याची काळजी घ्यावी व आपली काळजी घ्यावी.